नमस्कार मंडळी, कमल आहेर किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण ब्रेड ऑम्लेट बनवणार आहोत. तर कशा पद्धतीने बनवायचं मी पुढील रेसिपीमध्ये दाखवते. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा. चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करू. आज आपल्याला ब्रेड ऑम्लेट बनवायचे आहे. त्याच्यासाठी साहित्य, थोडा टोमॅटो घेतला, एक कांदा घेतला, थोडं पनीर, चीज, मिरची पावडर, चवीनुसार मीठ, 2 अंडे घेतले. आता मी याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेतलं, अर्धी बगळी एवढं मी तेल टाकून घेतलं. त्याच्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडी मिरची पावडर टाकून घेऊ, थोडंसं आपण टोमॅटो टाकून घेऊ, त्याच्यामध्ये थोडा कांदा टाकून घेऊ, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. मिक्स झालं, त्याच्यामध्ये आता ते अंडे फोडून घेऊ आपण त्याच्यात. हे पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी. आता आपण तव्याकडे येऊ. तव्यावर मी ब्रेड असे ठेवून घेतले, थोडंसं नॉर्मल असं चौबाजूने मी तेल टाकले. आता आपण जे हे फेटून घेतलं ना अंड्याचं मिश्रण, ते आपण टाकून घेऊ असं चौबाजूने. आता याला असंच मी 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवून देते, 2 मिनिटासाठी. तर बघू 2 मिनिटं झाले. व्यवस्थित अलगद असं आपण त्याला पलटी मारून घेऊ. आता त्याच्यावरती आपण थोडासा असं टोमॅटो टाकून घेऊ, थोडा परत त्याच्यावरती आपण कांदा टाकून घेऊ, त्याच्यावरती आपण इथे पनीर टाकून घेतलं. आता आपण आता चीज टाकून घेऊ.
थोडीशी आपण त्याच्यावरती काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेऊ. तर पुन्हा आपण झाकून ठेवू एक मिनिट, 1-2 मिनिटासाठी पुन्हा असंच झाकून ठेवू. ब्रेड ऑम्लेट झालं का बघू आपण. आता गॅस बंद करू. तर झालं, व्यवस्थित झाले. आता आपण ते थोडंसं कट करून घेऊ. व्यवस्थित आपलं छान तयार झालं बघा इथे ब्रेड ऑम्लेट. आजची रेसिपी आपली ही पूर्ण झाली आहे. ब्रेड ऑम्लेट ह्या पद्धतीने तुम्ही पण बनवून बघा. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये मला कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.